तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील श्री संत गजानन महाराज यांच्या पावन स्मृतीने पुनीत झालेल्या संतनगरी शेगाव संस्थानच्या वतीने राज्यातील पूरग्रस्तांना एक कोटी अकरा लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे खूप मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. याशिवाय अनेक जिल्ह्यांमध्ये पुराचे पाणी लोकांच्या घरात शिरले, लोकांचे अतोनात नुकसान झाले आणि शेतकऱ्यांच्या उपजीविकेला मोठा धोका निर्माण झाला. अशा परिस्थितीत पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शासनाने मदतीचं आवाहन केलं होतं. याच पार्श्वभूमीवर शेगाव येथील श्री गजानन महाराज संस्थानने राज्यातील पूरग्रस्तांसाठी रुपये एक कोटी अकरा लाख मुख्यमंत्री सहायता निधीत सुपूर्द केला. सदर निधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सत्तावीस सप्टेंबर रोजी धनादेशाद्वारे हस्तांतरित करण्यात आला आहे. संस्थांच्या या भरीव योगदानामुळे फक्त आर्थिक मदत नाही, तर सामाजिक बांधिलकीही जपली आहे. संस्थेच्या या पुढाकारामुळे समाजातील दुर्बल घटकांना मोठा आधार मिळाला असून पूरग्रस्तांच्या पुनर्वसनात त्याचा मोलाचा हातभार असल्याचे मानले जात आहे. श्री गजानन महाराज संस्थानचे सेवक हे सदाही समाज कल्याणाच्या क्षेत्रात अग्रेसर असतात. त्यामुळे निश्चितच संस्थेच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील लोकांमध्ये मदतीचा संस्कृतीचा वारसा जोपासला गेला आहे. या व्यतिरिक्त संस्थेने केवळ आर्थिक मदतीशिवाय आपल्या सेवाभावी कार्याद्वारे लोकांच्या मनात सामाजिक जबाबदारीची जाणीवही निर्माण केली आहे. या उपक्रमामुळे गजानन महाराज संस्थेचे राज्यभरात सर्वत्र कौतुक होत असून राज्यातील सामाजिक कार्यकर्त्यांकडून संस्थेचे अभिनंदन केले जात आहे. M C N news मराठीकरिता रवी शेगोकारसह रवींद्र शिरस्कार, शेगाव.